Mira Bhayandar Vasai Virar police आयुक्तालयाच्या अश्विनी भिलारे यांना अखिल भारतीय पोलीस जुडो क्लस्टर दोन हजार पंचवीस या स्पर्धेत पिचँग सिलॅट या क्रीडा प्रकारात कांस्य पदक. दिनांक आठ ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान जम्मू काश्मीर येथे दहावी अखिल भारतीय पोलीस जुडो क्लस्टर दोन हजार पंचवीस पार पडली. सदर क्लस्टर स्पर्धेतील पिचांग सिलॅट या खेळामधील सांघिक प्रकारात मीरा भाईंदर Vasai Virar police आयुक्तालयाच्या अश्विनी भिलारे यांना कांस्य पदक प्राप्त झाले. जून दोन हजार पंचवीसमध्ये घाटकोपर, मुंबई येथे झालेल्या निवड चाचणीमध्ये अश्विनी भिलारे यांची जम्मू काश्मीर येथे होणाऱ्या अखिल भारतीय पोलीस जुडो क्लस्टर दोन हजार पंचवीस या स्पर्धेकरिता निवड झाली होती. त्यानंतर त्यांनी पोलीस मुख्यालय नाशिक येथे सराव शिबिरामध्ये संलग्न करण्यात आले होते. माननीय श्री निकेत कौशिक, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री अशोक विरकर, पोलीस उपआयुक्त, माननीय श्री तानाजी बर्डे, सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी अश्विनी भिलारे यांचे अभिनंदन केले. तसेच पोलीस उपनिरीक्षक माळोदे, पोलीस हवालदार संदीप यादव यांचे मार्गदर्शन लाभले.